नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, इच्छित मनोकामना पूर्तीसाठी आणि कार्यात यश मिळ मिळण्यासाठी, कार्यसिद्धीसाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय अवश्य करा. तर मंडळी, संकष्टीच्या दिवशी उपवास आपण करतोच, त्यात उपासनेची भर म्हणून सायंकाळी चंद्रोदयापूर्वी पुढील उपाय करावा. संकष्टीच्या तिथीला चंद्रदर्शन घेऊन मगच उपवास सोडण्याची प्रथा आहे. त्यानुसार चंद्रदर्शनाचा आधीचा काळ अर्थात सायंकाळची वेळ, जेव्हा आपण कामावरून घरी येतो तेव्हा हा विधी आपण करू शकतो. बाहेरून आल्यावर कोमट पाण्याने आंघोळ करावी, त्यामुळे दिवसभराचा क्षीण जाऊन मन ताजेतवाने होऊन पूजेसाठी सज्ज होते. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे, देवपूजा करावी. गणपती बाप्पाची मूर्ती तामणात घेऊन पाणी किंवा दूध पळीपळी घेत गणे गणरायाला अथर्व अथर्वशीर्ष म्हणत अभिषेक घालावा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून पुसून देवघरात ठेवावी. गंधाक्षता लावाव्यात. जास्वंदीचे फूल व्हावे किंवा कुठलेही लाल फूल असेल तरी चालेल. नंतर दुर्वाची जुडी अवश्य अर्पण करावी. गूळ, खोबरे किंवा मोदकाचा तसेच उपवास सोडताना जे आपण अन्न ग्रहण करणार आहोत त्या ताटाचा नैवेद्य प्रसाद म्हणून दाखवावा. मनोभावे गणपती बाप्पाची पूजा करावी. मनोमन आपले प्रश्न, आपल्या समस्या, आपल्या अडचणी गणपती बाप्पाला, देवाला सांगाव्यात आणि इच्छापूर्तीसाठी, मनोकामना पूर्ण करण्यासाठी आणि कामात यश मिळण्यासाठी हात जोडून प्रार्थना जरूर करावी. त्यासाठी मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशका कृपा करा हा मंत्र शांतपणे एकशे आठ वेळा म्हणावा. मंत्र परत ऐका, मंगलमूर्ती विघ्नहरा विघ्ननाशका कृपा करा हा मंत्र शांतपणे एकशे आठ वेळा म्हणावा. मोठी अडचण असेल किंवा मन शांत होत नसेल तर हा साधा सोपा उपाय मनोकामना पूर्तीसाठी मनोकामना पूर्ण होईपर्यंत रोज करावा. गणपती बाप्पा ही इच्छापूर्ती करणारी देवता असल्याने या उपायाची आपल्याला प्रचिती अवश्य येते. अर्थात उपासनेत आपलेही समर्पण, आपली श्रद्धा, आपली भक्ती तेवढेच महत्त्वाची असते. तर मंडळी, या उपायाने आपली मनोकामना पूर्ण होऊ शकते, आपल्याला कामात यश मिळू शकते अशी मान्यता जरूर आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आपला हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.